हडको news Nanded CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड हडको भागातील क्रांतिगुरू लहुजी साळवे सभागृहामध्ये आहोत आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अतिशय उत्साहात क्रांतिवीर लहुजी साळवे यांची 231वी जयंती अतिशय उत्साहात सिडको हडको परिसरामध्ये संपन्न होत आहे. दोन दिवसीय कार्यक्रम म्हणजे या ठिकाणी अख्ख्या नांदेडच नाही तर महाराष्ट्रात कुठेही होत नाही. भव्य दिव्य अशी या ठिकाणी जयंती साजरी होते आणि त्याच अनुषंगाने यावर्षी देखील जयंती 29 नोव्हेंबर आणि 30 नोव्हेंबर दोन दिवसीय या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्त या पहिल्या सत्रामध्ये आज सकाळी ध्वजारोहण झालेलं आहे. त्यानंतर पुढील या ठिकाणी जे कार्यक्रम आहेत ते या ठिकाणी सुरुवात होत आहेत. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत या जयंती मंडळाचे अध्यक्ष माननीय चंद्रकांतजी मेकाले आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतो. सर, काय सांगणार?
आज हडको येथील क्रांतिवीर लहुजी साळवे सभागृहामध्ये क्रांतिगुरू लहुजी साळवे यांची 231वी जयंती निमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा दोन दिवसीय कार्यक्रम आहे. आज सुरुवातीला क्रांतिध्वजाचं ध्वजारोहण लहुजी क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय गंगाधररावजी वाघमारे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. लगेच जयंती मंडळाच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अनेक तरुणांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आहे आणि चालू आहे. दिवसभर हे रक्तदान शिबिर चालणार आहे. सायंकाळी दुपारी 4 वाजता इथले शाहीर गौतम पवार भुकमारीकर, महाराष्ट्राचे ख्यातनाम शाहीर गौतम दादा पवार भुकमारीकर यांचा शाहिरी जलसा, प्रबोधनात्मक शाहिरी जलशाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि सायंकाळी 6 वाजता प्रबोधन सभा ठेवलेली आहे. या सभेच्या अध्यक्षस्थानी आमचे तरुण उद्योजक माधवजी डोंपले हे राहणार असून उद्घाटक म्हणून नांदेड ग्रामीण पोलीस स्थानकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ओमकांतजी चिंचोळकर साहेब यांची उपस्थिती राहणार आहे. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आमदार देगलूरचे आमदार जितेशजी अंतापूरकर, माजी आमदार अविनाशजी घाटे साहेब यांची उपस्थिती लाभणार आहे. या कार्यक्रमामध्ये <clears throat> लसाकमाचे माजी प्रदेशाध्यक्ष डॉक्टर भगवानराव वाघमारे यांचे व्याख्यान हा आजच्या दिवसा कार्यक्रमाचा मुख्य आकर्षणाचा भाग आहे. सर्व क्षेत्रातील मान्यवरांना या जयंतीच्या निमित्तानं आम्ही इथं पाचारण केलेलं आहे. उद्याला याच ठिकाणी दुपारी उद्याचा सूर्य हा सांस्कृतिक शाहिरी जलसा आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर जाहीर सभा होईल. या प्रबोधन सभेला सभेचे अध्यक्ष म्हणून नांदेड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, समाजाचे ज्येष्ठ नेते आनंदरावजी गुंडले साहेब हे राहणार आहेत.
या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून, उद्घाटक म्हणून नांदेडचे दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर, प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार मोहनाना हंबर्डे, तसेच या महापालिकेचे माजी सभापती उपमहापौर विनय पाटील गिरडे आणि या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण म्हणलं तर प्रमुख वक्त्या मराठा सेवा संघाच्या ख्यातनाम ख्यातकीर्त वक्त्या वैशालीताई डोळस यांचं व्याख्यान आम्ही आयोजित केलेलं आहे. याही कार्यक्रमात विविध राजकीय पक्षांच्या, संघटनांच्या, प्रशासनातील अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही पाचारण केलेलं आहे. विशेषतः संबंध महाराष्ट्रभर लहुजी साळवे यांची जयंती एवढ्या मोठ्या प्रमाणात कुठेही साजरी होत नाही. केवळ हडको नवीन नांदेड भागात गेल्या 20 वर्षापासून लहुजी साळवे यांच्या जयंतीचा 2 दिवसीय कार्यक्रम, एक विचारांचा जागर केवळ सिडको हडको परिसरामध्येच होतो. महाराष्ट्रामध्ये एकमेव असं ठिकाण आहे नवीन नांदेड परिसर, जिथे लहुजींची जयंती 2 दिवसीय कार्यक्रमानं होते. अण्णाभाऊंची सुद्धा जयंती 2 दिवसीय कार्यक्रमानं होते. संबंध महाराष्ट्रामध्ये एक हा नवा पायंडा इथं सिडकोवासियांनी, हडकोवासियांनी ठेवलेला आहे. धन्यवाद.
खरोखरच दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अतिशय उत्साहात क्रांतीवीर लहुजी साळवे यांची 231वी जयंती अतिशय उत्साहात सिडको हडको परिसरामध्ये संपन्न होत आहे. 2 दिवसीय कार्यक्रम म्हणजे या ठिकाणी अख्ख्या नांदेडच नाही तर महाराष्ट्रात कुठेही होत नाही. भव्य दिव्य अशी या ठिकाणी जयंती साजरी होते आणि त्याच अनुषंगाने यावर्षी देखील जयंती 29 नोव्हेंबर आणि 30 नोव्हेंबर 2 दिवसीय या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.